नियंत्रण सुटलेल्या एसटी बसचा भीषण अपघात, चालक वाहकासह चार प्रवासी जखमी. नायकाची वाडी फाट्याजवळ रहिमतपूर वडूज मार्गावर अपघाताची घटना. सातारा रहिमतपूर मार्गे वडूजकडे येणाऱ्या एस टी बसचा क्रमांक एम एच अकरा डी एल ब्याण्णव साठ भीषण अपघात आज सकाळी नायकाची वाडी फाट्याजवळ घडला. या अपघातात चालक श्री भोसले, वाहक श्री माने आणि इतर चार प्रवासी जखमी झालेत. अपघातानंतर वडूज आगाराचे आगार प्रमुख प्रताप पाटील व वाहतूक निरीक्षक गणेश राऊत यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. गाडी साताऱ्याहून सकाळी साडेसहा वाजता निघाली होती. नायकाची वाडीजवळ आल्यानंतर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस रस्त्यालगत असणाऱ्या चरात घसरून पडली. अपघातानंतर घटनास्थळी घबराट पसरली. स्थानिक नागरिकांनी आणि अधिकाऱ्यांनी तातडीनं मदतीचा हात पुढे करत जखमींना वडूज ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. सिद्धेश्वर कुरोली रस्त्यावर अपघात झाल्यानंतर वाहतूक निरीक्षक गणेश राऊत यांनी सध्या सेवा नसतानाही तत्परतेनं मदतीसाठी पुढाकार घेतला. जखमी चालक, वाहक आणि प्रवाशांना रुग्णालयात दाखल करण्यात त्यांचे महत्त्वाचे योगदान होते. त्यांच्या या मानवी सेवेमुळे प्रवासी वर्गानं त्यांच्यासह संपूर्ण एस टी प्रशासनाचे आभार मानले. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.